नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर नितीनची ni2 daily व्लॉगवर आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज डायरेक्ट मी बाहेर जातानाचा व्लॉग शूट केलेला आहे, कारण की मी चालले बाहेर फिरायला. आणि त्यातल्या त्यात एक गंमत सांगू का तुम्हाला, मी आणि माझी लेक आम्ही दोघी जणी चाललो आहे हरेशसोबत. ते बघा आहो तिकडनं बाय करतायत, म्हणजे आहो आमच्यासोबत येत नाही आहे. ही आहे माझी लेक, ही माझी दुसरी लेक, ही मी तुमची नीतू आणि समोर स्मिता आहे, हरेश आहे. आणि आता आपण चाललो आहे बाहेर फिरायला. मी कुठे चाललेली आहे बाहेर फिरायला, मी म्हणजे आम्ही सगळेजण कुठे चाललो आहेत बाहेर फिरायला, ते पण आहोंना सोडून पहिल्यांदा. तर मी तुम्हाला ते दाखवतच आहे. इथे आहो विचारतायत किती दिवसासाठी चालले, मी सांगितलं 2 दिवसासाठी चालले, परवा आम्ही येणार आहे. आहो बघा स्माईल करतायत. आहोंना ॲक्च्युली काम आहे त्यामुळे आहो येऊ शकत नाही आहेत. चला आहोंना बाय बाय करून आपण निघालेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनसाठी. तर व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे व्लॉगमध्ये. आम्ही कुठे चाललो आहे ते तुम्हाला सांगते मी थोड्याच वेळात. तर तोपर्यंत तुम्ही मस्त नजारे एन्जॉय करा माझ्यासोबत, जसे मी एन्जॉय करते, शूट पण करते आणि एन्जॉय पण करते. भेटूया थोड्याच वेळात. तर नजारे एन्जॉय करत करत आमची ट्रिप सुरू झाली होती. त्यात छोटंसं थोडंसं हलकं फुलकं कन्व्हर्सेशन पण सुरू होतं, ते मी म्यूट केलेलं आहे, कारण की खूप सारे लोक व्लॉग बघतात, मग काही त्यांना आवडेल नाही आवडेल त्यांच्याबद्दल बोललेलं, म्हणजे काही वाईट नव्हतं, चांगलंच बोलत होतो, बट मी म्यूट केलेलं आहे. तर आम्ही ट्रॅव्हलिंग करून थोडंसं थकलो होतो. थकल्यानंतर आम्ही बसलो आहे इथे जेवायला. तिथे हरेश आहे आणि स्मिता आहे समोर तिकडे बसलेले. हरेश आणि स्मिताला सगळेजण माझ्या ब्लॉगमध्ये ओळखत असतील की हे कोण आहे, नवीन इंट्रोडक्शनची गरज नाही आहे. तर आम्ही इथे जेवायला बसलेले होतो. ह्या दोघीजणी इथे बसलेल्या आहेत. यांच्याकडे जेव्हा पण कॅमेरा करा यांना फक्त तेव्हा हाय करायचं असतं. तर आपण चला आता जेवण आलेलं आहे, तर आम्ही मस्त इथे जेवण करतो आणि जेवण झालं की आम्ही तुम्हाला भेटतोय. तोपर्यंत व्लॉग पूर्ण बघत राहा, स्किप करू नका. आणि खूप कमी प्रेम दाखवताय तुम्ही माझ्या व्लॉगवर. मला माहिती आहे मी रेग्युलर नाही आहे, पण मी रेग्युलर राहण्याचा प्रयत्न करत आहे पूर्ण. तर व्लॉग पूर्ण बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब पण करत नाही आहेत, खूप असे लोक आहेत जे बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहे. प्लीज सबस्क्राईब करा, लवकर आपल्याला 1Kवर पोहोचायचं आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी कशी काय पोहोचणार बरं, ते पॉसिबल नाही आहे ना. त्यासाठी मला तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. तर आमचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर आम्ही अजफान डेट्स अँड नट्समध्ये आलेलो आहोत. इथे तुम्हाला हे शॉप बघून समजलं असेल मी कुठे आलेली आहे ते, तर नाही समजलेले तर मी सांगते, आम्ही चाललो आहे लोणावळ्याला आणि लोणावळ्याला मध्येच हे शॉप, लोणावळ्याला पोहोचतानाच हे शॉप आहे. इथे खूप सारे डेट्स अँड नट्स आहेत, खूप व्हेरायटीमध्ये चॉकलेट्स आहेत, सिरप्स आहेत, जे मुलांना आणि मोठ्यांना पण अट्रॅक्ट करतात. तर बघा तुम्ही, मी छोटीशी टूर देते यांची.
So this is the destination for 2 days. 2 दिवसासाठी आपला मुक्काम इथे असणार आहे. चला जाऊया आत. तर आम्ही पोहोचलेलो आहोत. आम्ही जिथे विला बुक केला होता तिथे विलावर पोहोचलेलो आहोत. तिथे जेवणाची तयारी सुरू आहोत, कारण की आम्ही फक्त चौघच जण नाही तर अजूनही भरपूर लोक आमच्यासोबत आहे. इथं बनत आहे मटन, राईस आणि हे वेगवेगळे आयटम्स आहेत. तुम्ही बघू शकता इथे कटिंग कुटिंग चालू आहे आणि इथे मस्त तर्रीदार मटन रेडी आहे. खूप धमाल आणि मस्ती सुरू आहे इथे. विलावर एन्जॉय करण्यासाठी आले सगळे, मस्त मज्जा चालू आहे. हे बघा, जेवणाचा मेनू मी तुम्हाला दाखवते रेडी झालेला. मटन रेडी आहे, इथे भात रेडी आहे आणि इथे बघा, इथे आहे सुरू धमाल मस्ती. गायज, इथे धमाल मस्ती चालू आहे. त्या धमाल मस्तीमध्ये एक छोटंसं सरप्राईजसुद्धा तुमच्यासाठी आहे. तुम्ही बघून मला सांगा किती किती जणांना समजलं की ते सरप्राईज काय आहे. कारण की या व्लॉगमध्ये आणि या व्हिडिओमध्ये कोणीतरी आहे स्पेशल, जे पण ते पण सुद्धा एन्जॉय करते आणि ते आमच्यासाठी पण सरप्राईजच होतं. तर तुम्ही मला सांगा बघून, कुणाकुणाला कळलंय कमेंट नक्की करा.
तर हेच आहे ते सरप्राईज. माझा लाडू, माझा बाबू आलेला आहे आणि माझी छोटी बहीण आलेली आहे. तर हेच होतं ते सरप्राईज आहे की नाही? किती किती जणांनी ओळखलेला कमेंटमध्ये नक्की सांगा.
गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? बघा सकाळी सकाळी किती छान व्ह्यू दिसतोय लोणावळ्याचा. आणि एवढ्या निसर्गमय वातावरणामध्ये आम्ही आमची सुट्टी घालवायला आलेलो आहोत सगळेजण. आहो सोबत नाही आहेत, मी आहोला खूप मिस करते. इकडे सकाळ झालेली आहे आणि ह्या बघा, इथे बघा डायरेक्ट सगळे स्विमिंग पूलवर सुद्धा पोहोचलेले आहेत. तर चला आपण पण जाऊन आता थोड्या वेळात त्यांना जॉईन करूया. चहा आपली कॉफी वगैरे घेऊन मी पण जाते खाली. ऑलरेडी बाकीचे सगळे खाली गेलेले आहेत, मी पण जाऊन त्यांना जॉईन करते. तोपर्यंत तुम्ही मस्त हे नजारे नेत्रसुख घेऊन घ्या. आणि हा आहे व्हिला जिथे आम्ही थांबलेलो आहोत. आणि ओ हो हो, काय ते डोंगर, काय तो नजारे, काय ते झाडी, एकदम ओकेमध्ये सगळं. हा किती छान वाटतं, किती आल्हाददायक आणि आरामदायक आहे हे सगळं. तुम्हाला पण मज्जा येते ना बघायला? मला तर खूप आली आणि खूप एन्जॉय केला इथे.
रुको रुको, हम लोग को हटने दो पहले, फिर आए, अच्छा है, अच्छा आएगा, अभी करो. ये ऐसे ऐसे करो, ऐसे करो, अरे बाल पूरा पानी भी ऐसे राउंड
आपकी हेयर बड़ी आती है.
आने दो ना, अच्छा है ना, वेव की जरूरत नहीं है, मशीन नहीं चाहिए हम लोग के, हम लोग वेव लाते हैं.
On the way to Karla Leni. Only 20 minutes. दुपारचं जेवण वगैरे करून मस्त आराम वगैरे करून आता आम्ही निघालो आहे कार्ला लेणीला साहेबांसोबत. साहेब जरा एक नजर. Thank you.
आम्ही सगळेजण इथे पोहोचलेलो आहोत कार्ले लेणीवरती. कार्ले लेणी आणि त्याचबरोबर इथे एकविरा आईचं मंदिर आहे. सगळ्यांनी एकविरा आईचं दर्शन घेतलेले आहे. कार्ले लेणीचा एन्जॉय केला. हे सगळी मंडळी मंदिरातनं बाहेर आल्यानंतर त्यांचा एक थोडासा सिनेमॅटिक शॉट मी घेत आहे. सो गाईज, भेटूया आता आपण पुढे. आपण जाणार आहोत बुशी डॅमला. त्याच्या अगोदर माझ्या लेकीने माझा मस्त असा सिनेमॅटिक शूट केलेला आहे स्लो मोशनमध्ये. तो तुम्ही एन्जॉय करा, कुणी बोर होणार नाही.
श्री नारायणी मंदिरातून आता आम्ही आलो आहे बुशी डॅम येथे. Bushi dam. Baby baby.
काय ग? काय? चला लवकर लवकर.
ते आपण बुशी डॅमवर आलेले आहे. योग्य काळजी आम्ही घेतलेली आहे. पाण्याचा प्रवाह खूप कमी होता म्हणून आम्ही तिकडे गेलेलो आहे. पाण्यामध्ये थोडंसं एन्जॉय करून आम्ही निघणार आहोत परत. मी तुम्हाला सांगितलं होतं की आता परतीचा प्रवास आपला सुरू होणार आहे. इथे आपले चालले थोडीशी शॉपिंग, चिक्की घेणं, फज घेणं, वेगवेगळे चॉकलेट्स आहेत मुलांसाठी ते घेणं.
तुझी पिशवी.
तर आता आपण निघणार आहोत इथून. आपण डायरेक्ट घरच्यासाठी निघणार आहोत. तर थोडीशी शॉपिंग करून आपण शॉपिंग केलेली आहे मगनलाल चिक्की अँड फजमधून. काही पेड प्रमोशन वगैरे नाही हो, मी असंच जरा छान छान दुकान वाटलं आणि मस्त होतं म्हणून मी थोडंसं शूट केलेलं आहे. तर चला, आता परतीचा प्रवास आपला सुरू झालेला आहे. तुम्ही माझ्या व्लॉगवर खूप खूप प्रेम दाखवा. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला सांगा. माहिती आहे व्लॉग खूप लंबा झालेला आहे. एन्जॉय करा तुम्ही हा माझा व्लॉग. त्याचबरोबर मी मागच्या वेळेस तुम्हाला सजेशन्स विचारले होते की मी अजून कुठल्या टाईपचे व्लॉग करू. जे माझ्या डेली लाईफस्टाईलचा पार्ट आहे ते तर तुम्ही बघतच आहात. त्याच्यामध्ये बाहेर फिरणं, आउटिंग करणं हे पण मला आवडतं. मी जास्त करत नाही, पण जेव्हा जेव्हा योग येतो तेव्हा तेव्हा मी करते. आणि आहोंना खूप मिस केलेलं आहे या पूर्ण ट्रिपमध्ये. तर आता आपण जाऊन घरी गेल्यानंतर आहोंना ह्या व्लॉग तर अहो बघतीलच, त्यातल्या त्यात झालेल्या सगळ्या गमती जमती पण सांगणार आहे मी त्यांना. आणि सगळ्याच गोष्टी मी शूट नाही केलेल्या आहेत, कारण की सगळ्या फॅमिलीज होत्या, त्यामुळे मी सगळं शूट नाही केलेलं आहे. मोक्याच्या ठिकाणी जिथे जिथे आम्ही गेलेलो आहोत ते ते तुम्हाला शूट करून मी दाखवलेलं आहे. अजून माझ्याकडनं तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्लॉग बघायला आवडतील, कुठल्या एखाद्या टॉपिकवर मी बोललेलं तुम्हाला आवडेल का, ते तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मी आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. पुढचा शॉट जो आहे तो खूप छान आहे, तो तुम्ही नक्कीच बघून एन्जॉय कराल. ही हरियाली, एक डायलॉग आठवतोय, मागाशी पण मारला मी तो, काय तो डोंगूर काय ती झाडी, एकदम ओकेमध्ये. तर चला, एकदम ओकेमध्ये आहे आणि अशीच अशी मजाक करत आम्ही चाललोय परतीला. तर आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा नितीनची नीतू डेली व्लॉगला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. हा सिनेमॅटिक शॉट एन्जॉय करा.